14 एप्रिल 1957 रोजी कन्याकुमारी जिल्ह्यातील नागरकोइल, तामिळनाडू येथे जन्मलेले आणि विनम्र कौटुंबिक पार्श्वभूमी असलेले डॉक्टर के सिवन हे 15 जानेवारी 2018 पासून अंतराळ विभागाचे सचिव, अध्यक्ष आहेत. अंतराळ आयोग आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहेत. डॉक्टर के सिवन यांनी 1977 मध्ये मदुराई विद्यापीठातून गणित विषयात विज्ञान विषयात पदवी आणि 1980 मध्ये मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये बी.टेक पूर्ण केले. त्यांनी Indian Institute of Science, Bangalore येथून 1982 मध्ये एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये ME आणि PhD केली. 2006 मध्ये भारतीय तंत्रज्ञान संस्था, बॉम्बे येथून एरोस्पेस अभियांत्रिकी केली. ते 1982 मध्ये इस्रोमध्ये PSLV प्रकल्पात सामील झाले आणि सर्व प्रक्षेपण वाहन कार्यक्रमांसाठी mission planning, mission design, mission एकत्रीकरण आणि विश्लेषण यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले आहे. एरोस्पेस अभियांत्रिकी, अंतराळ वाहतूक प्रणाली अभियांत्रिकी, प्रक्षेपण वाहन आणि मिशन डिझाईन, नियंत्रण आणि मार्गदर्शन design, mission simulation software design, mission संश्लेषण, सिम्युलेशन आणि विश्लेषण आणि उड्डाण प्रणालीचे प्रमाणीकरण आणि प्रकल्प व्यवस्थापन या विषयांमध्ये त्यांची संशोधनाची आवड आहे. भारतासाठी प्रक्षेपण वाहन क्षमता विकसित आणि सुधारण्यात त्यांनी अनुकरणीय भूमिका बजावली आहे. ते वर्तमान आणि भविष्यातील गरजा तसेच जागतिक परिस्थितीला संबोधित करणारे भारतासाठी स्पेस ट्रान्सपोर्टेशन रोडमॅपचे शिल्पकार आहेत. रोडमॅपचा भाग म्हणून त्यांनी तंत्रज्ञान विकासासाठी अनेक क्षेत्रांना प्राधान्य दिले आहे. नवीन संशोधन आणि विकास, तांत्रिक क्षमता तसेच तरुणांना आणि राष्ट्राला प्रेरणा देणारे फायदे लक्षात घेऊन त्यांनी भारताच्या मानवी अंतराळ उड्डाण उपक्रमाचा जोरदार पुरस्कार केला आहे. इस्रोमध्ये मानवी अंतराळ उड्डाणाचे नवीन अनुलंब तसेच नवीन मानवी अंतराळ उड्डाण केंद्र स्थापन करण्यातही त्यांची भूमिका आहे. इस्रोमधील त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी प्रकल्प संचालक RLVTD, प्रकल्प संचालक GSLV, संचालक LPSC आणि संचालक VSSC अशा अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत.
IETE आणि भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमी त्यांच्या योगदानाची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. 2016 सालासाठी उत्कृष्ट कामगिरीसाठी इस्रो पुरस्कार, 1999साठी श्री हरिओमाश्रम प्रीत डॉक्टर विक्रम साराभाई संशोधन पुरस्कार, 2007 वर्षासाठी इस्रो गुणवत्ता पुरस्कार, वर्षासाठी डॉक्टर बिरेन रॉय अंतराळ विज्ञान पुरस्कार हे काही प्रमुख पुरस्कार आहेत.
2011 MIT माजी विद्यार्थी संघ, चेन्नईकडून प्रतिष्ठित माजी विद्यार्थी पुरस्कार 2013, IITB मुंबईकडून प्रतिष्ठित माजी विद्यार्थी पुरस्कार 2017 आणि IISc कडून प्रतिष्ठित माजी विद्यार्थी पुरस्कार 2018. याशिवाय अनेक प्रतिष्ठित विद्यापीठांमधून त्यांना हॉनारस काउझने सन्मानित करण्यात आले आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट, पुणेकडून लोकमान्य टिळक पुरस्कार वजा 2018 प्राप्त. हिंदू इकॉनॉमिक फोरम, कोचीकडून नवयुग चाणक्य पुरस्कार आणि 2019 मध्ये पंजाब विद्यापीठाचा विज्ञान रत्न पुरस्कारच एमिल मेमोरियल पुरस्कारासाठी देखील निवड झाली आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Unaad मीडिया चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.